राहता तालुक्यातील ममदापूर येथील तरुण याकूब युसुफ पटेल याच्या विरुद्ध लोणी पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी जालिंदर बर्डे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की दिनांक 21 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास मी तसेच माझी आई, वडील, मोठा भाऊ, बहीण, भावजय असे घरी असताना तेथे याकूब युसुफ पटेल हा हातात लाकडी दांडके घेऊन आमच्या घरात घुसून आम्हाला शिवीगाळ करून तुम्ही कोणीही अर्चनाला मारहाण करायची नाही, तिचे आणि माझे 2.5 वर्षापासून प्रेमसंबंध आहेत. त्यावर आम्ही त्यास समजून सांगत असताना तो आम्हाला म्हणाला की तुम्ही भिलटे लय माजले आहेत, तुमचा बेतच पाहतो, अशी शिवीगाळ करू लागला. त्यानंतर त्याने त्याच्या हातातील लाकडी दांडक्याने मला अंगावर मारहाण केली. त्यानंतर आम्ही आरडाओरडा केला असता तेथे योगेश संजय शिरसाट, विशाल आप्पासाहेब बेंद्रे, प्रतीक राजू कदम, ऋतिक राजू कदम असे तेथे आले व त्यांनी सदरचे भांडण सोडवा सोडव केली. तेव्हा तो तेथून पळून गेला व जाताना मला म्हणाला की मी तुझ्या बहिणीला पळून नेऊन लग्न करतो व भिलट्यांचा माज जिंकतो, तसेच पोलीस स्टेशनला तक्रार केल्यास व परत गावात दिसल्यास तुझा चॉपरने खून करील अशी धमकी दिली. म्हणून माझी याकूब युसुफ पटेल राहणार पाण्याच्या टाकीजवळ ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर याच्या विरुद्ध फिर्याद आहे असं फिर्यादीत म्हटलंय. जालिंदर बर्डे यांच्या फिर्यादीवरून लोणी पोलीस स्टेशनमध्ये आरोपी याकूब युसुफ पटेल याच्या विरुद्ध भादवी कलम 118(1), 333, 352, 351(2) तसेच अनुसूचित जाती तसेच अनुसूचित जमाती अधिनियम 1989 प्रमाणे अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर घटनेचा अधिक तपास शिर्डीचे DYSP Shirish Vamane करत आहेत. आज दिनांक 23 जुलै 2025 रोजी शिर्डीचे DYSP Shirish Vamane यांनी पंचांसमक्ष घटनास्थळी भेट दिली व पीडित कुटुंबाची भेट घेतली आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आपण जो लढा दिला आणि त्या लढ्याला आपल्याला यश आलंय. ममदापूर येथील जो जिहादी होता आणि सराईत लव जिहादचा जो कार्यक्रम होता, आज तो आपण हाणून पाडण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आणि आपल्यासोबत जे भिल्ल समाजाचं कुटुंब आहे त्यांना आपण सकल हिंदू समाज बजरंग दलाच्या वतीने आज न्याय दिलेला आहे. त्याबद्दल मी लोणी पोलिसांचेही मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व जे हिंदू बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले आणि धर्मकार्य केलं त्यांना त्यांचे पण मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. सगळ्यांना जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय एकलव्य.
जय एकलव्य. जय.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.